आता सारेच विचारतात, आता सारेच विचारतात, काही टवाळखोर तर मागेही फिरतात. आता सारेच विचारतात, काही टवाळखोर तर मागेही फिरतात. भरलेल्या पाडाला पाहून कोण बरं थांबणार, भरलेल्या पाडाला पाहून कोण बरं थांबणार. आणि एकाच प्रश्नाचं उत्तर मी कितीदा सांगणार. भरलेल्या पाडाला पाहून कोण बरं थांबणार आणि एकाच प्रश्नाचं उत्तर मी कितीदा सांगणार. बस झाला आता, अजून किती पिडणार आहे. बस झाला आता, अजून किती छळणार आहे. कुणाच्या नावाचं डोरलं मी गळ्यात बांधणार आहे. देहाने पातळ मनाने उथळ, देहाने पातळ मनाने उथळ, ही पोरं मला फार दयनीय वाटतात. देहाने पातळ मनाने उथळ, ही पोरं मला फार दयनीय वाटतात. अहो मिशी फुटली नाही अजून, अहो मिशी फुटली नाही अजून, तरी जवळ येऊन खेटतात.
हो, क्या बात है,
अरबट चरबट बोलणारे मागे पुढे झुलणारे, अरबट चरबट बोलणारे मागे पुढे झुलणारे माझ्याशी खेळू पाहतात. प्रत्येक गावात असे सोडलेले वळू राहतात. प्रत्येक गावात असे सोडलेले वळू राहतात. अरे समोर येऊन बोलायची कुठं यांच्यात हिंमत, समोर येऊन बोलायची कुठं यांच्यात हिंमत. आयुष्य म्हणजे काय चार दिवसाची गंमत. फेसबुक इन्स्टावर स्टॉक करणाऱ्यांना कुठं प्रेम कळणार आहे. फेसबुक इन्स्टावर स्टॉक करणाऱ्यांना कुठं प्रेम कळणार आहे. आणि विचारतात कुणाच्या नावाचं डोरलं मी गळ्यात बांधणार आहे. मनाला काय झालं कुणास ठाऊक, मी काय शोधत राहते. मनाला काय झालं कुणास ठाऊक, मी काय शोधत राहते. एकच चेहरा आजकाल मी प्रत्येक चेहऱ्यात पाहते. मनाला काय झालं कुणास ठाऊक, मनाला काय झालं कुणास ठाऊक, मी काय शोधत राहते. एकच चेहरा आजकाल मी प्रत्येक चेहऱ्यात पाहते. आता ठरवलंय जगाच्या भीतीने नाही जगायचं, जे आपल्या पुढ्यात नाही तेच दान मागायचं.
क्या बात है,
त्याने दर्याशी पैज लावली की आपण नाव व्हायचं. त्याने दर्याशी पैज लावली की आपण नाव व्हायचं. सूर्य माथ्यावर आला तर सावली बनून राहायचं.
क्या बात है.
तुझी किती वाट पाहते, तुझी किती वाट पाहते, तुला कधी कळणार आहे. तुझी किती वाट पाहते, तुला कधी कळणार आहे. कुणाच्या नावाचं डोरलं मी गळ्यात बांधणार आहे.
क्या
तू कोण तू कसा मी स्वतःशीच भांडत बसते. तू कोण तू कसा मी स्वतःशीच भांडत असते, स्वतःचेच गाऱ्हाणे स्वतःपुढे मांडत असते. तू कोण तू कसा मी स्वतःशीच भांडत बसते, स्वतःचेच गाऱ्हाणे स्वतःपुढंच मांडत असते. मला काय हवं हे कुणाला रे कळणार, मला नेमकं काय हवं हे कुणाला रे कळणार, आणि कळालंच तर अनेकांचे पित्तही खवळणार. तुला कव्वर लपवत फिरू आता सारच सांगणार आहे, तुला कवर लपवत फिरू आता सारच सांगणार आहे, कुणाच्या नावाचं डोरलं मी गळ्यात बांधणार आहे.
क्या बात है.
पुढच्या ओळी मुलीला नवरा कसा हवा असतो त्यात मीही आहे, की त्याचे बाहू कसदार डोळे धारदार असावे, त्याचे बाहू कसदार डोळे धारदार असावे, समोर औरंग असतानाही त्याने शंभू सारखे हसावे.
वा,
त्याचे बाहू कसदार डोळे धारदार असावे, समोर औरंग असतानाही त्याने शंभू सारखे हसावे. जीवनाच्या लढाईत तो शिवबासारखा लढला पाहिजे, जीवनाच्या लढाईत तो शिवबासारखा लढला पाहिजे, आणि खचलाच कधी धीर तर माझ्याच कुशीत रडला पाहिजे.
क्या बात है. वाह, क्या बात है.
आणि खचलाच कधी धीर तर फक्त माझ्याच कुशीत रडला पाहिजे. जो करतो आया बहिणींची इज्जत राजाला आदर्श मानतो, जो करतो आया बहिणींची इज्जत राजाला आदर्श मानतो. मुली अशाच मुलांवर फिदा होतात जो देह नाही काळीज जाणतो.
क्या बात है.
सुखदुःखात ज्याचा हात माझ्या हाती असेल, सुखदुःखात ज्याचा हात माझ्या हाती असेल, त्याच्याच नावाचं डोरलं माझ्या गळ्यात शोभून दिसेल. तुझ्या घराचा पाळणा या हाताने हलणार आहे, तुझ्याच नावाचं डोरलं मी गळ्यात बांधणार आहे, तुझ्याच नावाचं डोरलं मी गळ्यात बांधणार आहे.
क्या बात, क्या बात है. फारच सुंदर.